नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जे तुरीची शेंडे कापणी असते किंवा शेंडे खुडणी यासाठी जे मशीन आहे ही आपण मार्केटमध्ये सुद्धा विकत घेऊ शकता अशी, किंवा आपण घरीसुद्धा ही अशी तयार करू शकतो. तर जवळपास हिला 300 रुपयापर्यंत खर्च येतो घरी जर तयार केली तर, आणि मार्केटमध्ये ही 400-450पर्यंत मिळून जाते. आणि ही आपल्याला या बॅटरी पंपावर ही चालवायची आहे. तर आता ही नेमकी काम कशी करते आणि याच्याने शेंडे आपण कसे खुडू शकतो, तर हे मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवतो. हे पाहू शकता तुम्ही, आपण तुरीमध्ये सोयाबीन आणि तुरीचं पीक घेतलेलं आहे. त्यात ही तूर आहे. तर आता आपल्याला ही मशीन फक्त हिचा वापर करताना थोडा जपून करावा, कारण की याला ब्लेड आहे ते खूप ब्लेडच्या पासून खूप संरक्षण घ्यावं लागते स्वतःचं. बॅटरीवर चालणारी मशीन आहे. अशा प्रकारे आपण तुरीचे जे कोवळे शेंडे आहे वरचे, ते शेंडे खुडू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.